विधान परिषदेचे सदस्य, आपल्या शेजारचे आदरणीय आमदार राम पाटील रातोळीकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय आमदार राम पाटील रातोळीकर साहेब.
पहिल्या प्रथम मी प्रभू श्रीरामाच्या चरणी नतमस्तक होतो व हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. आजच्या या भव्य दिव्य आणि सुनियोजित कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, माजी खासदार आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले आपले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे खासदार आदरणीय आपले सर्वांचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब, नांदेड लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आपले लोकप्रिय खासदार आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, नायगाव मतदारसंघाचे आमदार राजेशजी पवार, आपल्या या मंचावरून आपलं निवेदन सादर केलेला महिला आघाडीच्या अध्यक्षा पूनमताई पवार, माजी आमदार आदरणीय ओमप्रकाशजी पोखरणा साहेब, माजी आमदार सुभाषरावजी साबणे साहेब, माजी आमदार अविनाशजी घाटे साहेब आणि आपल्या भारतीय जनता पार्टीचे नांदेड जिल्ह्याचे कर्णधार आमचे नांदेड दक्षिणचे जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर संतोकरावजी आंबर्डे साहेब आणि संत अध्यक्ष या नात्याने संघटना म्हणून त्यांनी ज्या ज्या कार्यकर्त्यांची त्यांनी नावं घेतलेली ते संपूर्ण कार्यकर्ते मंडळी, वेळ कमी आहे, सर्वांची मंचावरांची माफी मागून सर्व सन्माननीय मंच, कारण प्रत्येकाला वेळ दिलेला आहे, थोडंसं जास्तीचं एकानं बोललं तर त्यांचा वेळ कमी करण्यात आलेला आहे, त्यामुळे मी आपला जास्तीचा वेळ घेणार नाही. तरी पण विधान परिषदेचा सदस्य या नात्याने दोन गोष्टी बोलणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं पहिल्या प्रथम मी आपल्या या विभागाचे लोकप्रिय आमदार तुषारजी राठोड साहेबाचं मी खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी हा असा सुनियोजित कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी तिसऱ्यांदा निवडून येऊन ते आपल्या देशाचे पंतप्रधान होणार आहेत. तसेच तुषारजी राठोड 2024ला तिसऱ्यांदा या विभागाचे आमदार होणार आहेत, हे सुद्धा मी या प्रसंगी सांगू इच्छितो.
आज या मंचावरून वेगवेगळ्या वक्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना आपले विचार मांडले. आपल्याला यानंतर सुद्धा आदरणीय आपले सर्व तिन्ही नेत्यांना आपल्याला ऐकायचं आहे, उमेदवाराला ऐकायचं आहे आणि आपल्या या स्थानिकच्या आमदाराला सुद्धा ऐकायचं आहे. त्यामुळे मी जास्तीच वेळ घेणार नाही, तरी पण हे सर्व आमचं सन्माननीय मंच जे आहे ते आम्ही निमित्त आहोत. गेल्या वेळेस या मुखेड मतदारसंघातून लोकसभेला 35,000ची लीड होती आणि यावेळेस आपलं महाराष्ट्राचं नेतृत्व, मराठवाड्याचं नेतृत्व, जे राष्ट्रीय नेतृत्व अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून आज आपल्याला मिळालेलं आहे. स्थानिक bharatiya janata party तर आपल्यासोबतच आहेच, उमेदवार आहेत, आम्ही सर्व सामान्य कार्यकर्ते सोबतच आहोत, पण अशोकराव चव्हाण साहेबांची सुद्धा ताकद आपल्यासोबत असल्या कारणानं आपल्याला या मतदारसंघातून दुप्पटची लीड मिळणं गरजेचं आहे. आणि ते लीड मिळत असताना आम्ही सर्व सन्माननीय मंच हे निमित्त आहोत. ही लीड मिळवून द्यायचं असेल तर सर्व बुथावरील सर्व कार्यकर्त्यांना, संघटनेतल्या कार्यकर्त्याला आपल्याला हे काम करायचं आहे आणि ही लीड मिळवून द्यायची आहे. त्या अनुषंगाने मी या प्रसंगी आपल्याला विनंती करतो की यापुढील काळामध्ये प्रत्येकाने आपापलं बूथ सांभाळून काम करणं गरजेचं आहे. बाकी देश पातळीवर बोलायचं म्हणलं तर गेल्या युपीच्या शासनामध्ये 10 वर्षाचा कार्यकाळ बघितला आपण. त्या संपूर्ण 10 वर्षाच्या काळामध्ये दर 15 दिवसाला एक एक भ्रष्टाचाराचा घोटाळा होत होता आणि 2014 ते 2019 आपण NDAचं शासन बघितलं. त्या शासनाच्या काळामध्ये दर 15 दिवसाला एक एक लोकोपयोगी योजना राबवल्या जात होती. सांगायचं म्हणजे नरेंद्र मोदीचं जे नेतृत्व आहे ते संपूर्ण भारत देशानंच नाही, संपूर्ण जगानं हे नेतृत्व मान्य केलेलं आहे. एक दैविक शक्ती असलेलं हे नेतृत्व आहे आणि त्यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. त्यामुळं आपल्याला यावेळेस दुसऱ्यांदा आपल्याला प्रताप पाटील चिखलीकरांना 1-2 लाखाच्या वरून मताधिक्य देऊन निवडून द्यायचं आहे आणि त्या सभागृहात पाठवायचं आहे. त्या अनुषंगाने आपल्याला काम करायचं आहे. भागाच्या अडचणीच्या विषयी आपले आमदार बोलतीलच, मग त्यामध्ये लेंडीचा प्रश्न असेल, बोधन लातूरचा प्रश्न असेल, तरी पण शेतकऱ्याच्या विषयानं मी वेळोवेळी विनंती करत आहे. गेल्या 2 महिन्यापासून सुद्धा पाठपुरावा करत आहे. जे शेतकऱ्याचा सोयाबीनचा भाव जो कमी आहे त्या अनुषंगानं आपले नेते अशोकरावजी चव्हाण साहेब आणि आपले खासदार प्रतापरावजी चिखलीकर साहेबांना सुद्धा विनंती करतो की त्या अनुषंगानं आपण प्रयत्न करून शेतकऱ्याला सुद्धा न्याय द्यावा. पुन्हा आपल्या जास्तीचा वेळ न घेता या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी एका दिलानं एका मनानं आपलं काळाची गरज समजून, आपली गरज समजून, यानंतर विधानसभा झाल्यानंतर सर्व कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीच्या संघानं अनुषंगानं आपल्या निवडणुका समजून या निवडणुकीमध्ये काम करावं, एवढंच या प्रसंगी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.